इथे माझ्या मावशीचं घर आहे.
पाहिलं.
माझ्या मावशीचं घर आहे. मावशीच्या घरी मी यायचो. आम्ही पहाडावर चढायचो. खूप ससे पाहिले आम्ही.
उसगावच्या जंगलामध्ये पण आहे.
उसगावच्या ह्या पहाडीवर चढलो मागे की बस खूप ससे आहेत तिथे. त्या जंगलात आहे ससे, आहे की नाही? बरं, ससा कसा असतो?
पांढरा.
पांढराच नसतो, अजूनही त्याचे रंग असतात वेगवेगळे.
काळा.
काळा असतो का? अजून सांग ना, सशाचे रंग सांगा. वेगवेगळ्या रंगाचे असे ससे असतात, पण जास्तीत जास्त त्यांचा रंग असतो पांढरा. म्हणून गोष्ट सांगताना ससा कसा असतो? पांढरा, सगळेजण सांगतात. कशासारखा कशासारखा दिसतो तो? ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, असा तो पांढऱ्या रंगाचा कापसासारखा ससा एक होता. आणि तो ससा रोज आपल्या बिळातून निघायचा. त्या सशाचं घर कुठे आहे? कुठे राहतो?
जमिनी जमिनी
जमिनीच्या आतमध्ये.
बीड.
तिथून बाहेर यायचा, म्हणजे बीळ म्हणतात त्याला. तिथून बाहेर यायचा आणि आपला चारा खायला, जमा करायला कुठे जायचा? जंगलामध्ये फिरायला जायचा. आपल्याला बाहेर दिसतो म्हणजे कशासाठी बाहेर येतो तो सांगा. सांगायचंय तुम्हाला, कशासाठी बाहेर येतो?
चार. चार.
अरे चाऱ्यासाठी. आपले आई बाबा मेहनत करतात की नाही? बाहेर जातात ना सकाळी उठल्यावर, की घरीच राहतात? कुठे जातात? कुठे बाहेर कुठे जातात? कामाला जातात. बोलायचं, कुठे जातात? कामाला जातात. कशासाठी जातात? कामाला जाऊन मजुरी करून, मेहनत करून काय करतात? पैसा कमवतात. मग त्या पैशाचं काय करतो आपण? अन्नधान्य. पैसाच खातो का? नाही. तसा तो ससा बिळातून निघाला की जंगलात जायचा, बाहेर जायचा. बाहेर गेल्यावर आपले चारा जमा करणे, चारा खाणे, पोट भरणे, बरोबर आहे की नाही?
हो बाबा.
यासाठी हा ससा वेगवेगळ्या या सगळ्या गोष्टींनी तो काय करायचा? ससा असा चारा जमा करायचा. मग आता त्याला चारा जमा करता करता मित्र मिळायचे. मित्र होतात की नाही बाहेर गेल्यावर? आपले बाबा घराच्या बाहेर गेले, आपल्या बाहेर गेले घराच्या, की आपले बाबा कोणाशी तरी बोलतात, बाजूच्या त्यांशी, त्यांचे मित्र असतात. मग आपण बोलावतो ना त्यांना, बाबा काय करून राहिले? आई विचारते तर बाबा कुठेतरी गोष्टी सांगत असतात कोणाशी. म्हणजे कोण असतात ते सगळे? त्यांचे मित्र असतात. कोण असतात? तो ससा असाच बाहेर गेला की त्याचे मित्र व्हायचे. मग कोण कोण मित्र होत होत असतील त्याचे सांगा, सांगा सांगा. बाहेर पडल्यावर जंगलात काय काय असतात?
दुसरे प्राणी पण दुसरे हरी.
दुसरे प्राणी सांगा, पटपट सांगा. जंगलातले प्राणी सांगा. हरिण, अजून
कासव नाही का जंगलात? हा.
सांगा, प्राणी सांगा.
प्राणी सांगा जंगलातली.
कासव आहेच, कासव असतोच मित्र.
हा.
पण अजून जंगलातले प्राणी सांगायचे आपल्याला पटपट.
हा. हरीण आहे. अजून कोण कोण राहते?
हरिण, हा बंदर नाही का?
हा. झेब्रा, वाघ, हत्ती.
बंदर, हत्ती, साप, अजून वाघ, शेर, अजून सिंह, अजून पटपट सांगायचं.
घोडा.
जसं आपण जंगलात आहोत, जंगलातल्या प्राण्यांची नाव सांगायचे पट्टपट. अस्वल, अजून जिराफ, अजून हा चिता, अजून अजून सांगा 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 सांगा.
चिता.
असे या सशाचे सगळे काय झाले? मित्र झाले. मग मित्र झाल्यानंतर काय विचार करतो आपण की आता आपल्याला हे काय करणार? मदत करणार. काय करणार? मग हा ससा त्यांच्यासोबत रोज गप्पा गोष्टी करायला लागला. त्यांची दोस्ती झाली. त्याच्यामध्ये कासव पण होता, पण ससा कसा होता? पटकन धावायचा, एका या ठिकाणाहून त्या ठिकाणी पटकन जायचा. त्याचं पळणं माहिती आहे ना, ससा किती जोरात पळतो. अरे पळतो की नाही? कसा पळतो? जोराने. सशाची ओळखच आहे की तो सपकन पळतो, चपळ असतो. ससा कसा असतो? चपळ. हा ससा जेव्हा जंगलात जायला लागला आणि बाकीच्या मित्रांसोबत होता, जसा हत्ती, चिता, वाघ, सिंह. पण वाघ सिंह हे सगळ्यांमध्ये राहायचे का? नाही, कारण ते शक्तिमान. त्यांना वाटायचं की आपलं वेगळं आहे, आपण काय यांच्यामध्ये राहायचं. म्हणून तो वाघ वेगळा राहायचा, सिंह आपल्या आपल्या गुहेत राहायचा, त्यांची जागा ठरलेली, आणि बाकी सगळे हे सतत एकमेकांशी भेटत राहायचे. आता या सगळ्यामध्ये चिता दूर राहायचा, अजून कोण दूर राहायचा? सिंह दूर राहायचा, वाघही दूर राहायचा. या सशाला वाटायचं की सगळ्यात चपळ कोण, सगळ्यात जोराने धावणारा कोण? मी. असा त्याला काय झाला? अहंकार झाला की या सगळ्यामध्ये हुशार कोण, चपळ कोण, तर मी. असं त्या सशाला वाटायचं. बरोबर आहे ना? आणि आपल्याला गोष्ट माहिती आहे पण ससा आणि कासवाची गोष्ट माहिती आहे का? नाही माहिती आहे तुला माहिती? कोण जिंकतो त्या शर्यतीमध्ये?
कासव.
कासव जिंकतो. का बरं जिंकतो?
ससा.
उभा उभा होऊन सांग, उभा उभं होऊन सांगायचं, पट्टपट सांगायचं. बसून सांग बरं, बसून सांग,
आर्य उभं बेटा.
बसून सांग बेटा.
कोणी उभं व्हायला सांगितलं तर उभं होऊन सांगायचं.
कोणत्या बेटा?
हा, उभा व्हा आर्या, सांग. का बरं जिंकला कासव?
का बरं कासव जिंकला?
ससा बहुत दूर करते.
हा
ससा बहुत दूर.
मग त्याला झोप येते, तो झोपते. कासव वधू काय म्हणते, कासव हळूहळू हळू
हा,
कासव चालत राहतो नाही का?
शर्यतीमध्ये.
कासव आपला तुरु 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 चालतो. तो आराम करतो का रस्त्यामध्ये? नाही. आराम कोण करतो?
ससा.
ससा. का बरं आराम करतो? सशाला काय झालेला आहे? अहंकार. ससा काय म्हणतो की माझ्याशिवाय चपळ कोणीच नाही. आणि तो कासव त्या शर्यतीमध्ये, शर्यत माहिती आहे सगळ्यांना? माहिती आहे का तुला? माहिती आहे सशाची आणि कासवाची शर्यत माहिती आहे तुला? माहिती आहे? माहिती आहे ना?
हो म्हणा ग.
माहिती आहे का?
हो म्हटलं.
ससा, मला ती गोष्टच सांगायची होती की या गोष्टीमध्ये सशाला झालेला अभिमान, अहंकार हा कसा असतो आणि या अहंकारामुळे ससा त्या शर्यतीमध्ये हरतो आणि जिंकतो कोण?
म्हणूनच नाही म्हणत.
जिंकतो कोण? कासव. जिंकतो कोण? कासव. का बरं जिंकतो कासव? कारण कासव आपला हळूहळू हळूहळू चालतो. आता हा शिबिर झाला एवढं मोठं आपलं, बरोबर आहे? किती दिवस चाललं शिबिर सांगा?
बारा.
किती दिवस चाललं?
बारा.
बारा दिवस. या बारा दिवसामध्ये जो रोज आला, कोण रोज आला सांगा? पूर्ण बारा दिवस मी एकही दिवस गैरहजर राहिलो नाही.
करा हात वर करा.
हात वर करा.
सगळेच दिवस आलेले आहे तुम्ही सगळे,
सगळेजण आले ना? हा, म्हणून तुम्हाला सगळ्यांना
रविवार सोडून.
सर, रविवारी आलते.
खरं तर तुम्हाला तुमचा सत्कार केला पाहिजे की तुम्ही बारा दिवस सुट्ट्यामध्ये सुद्धा, नाही मामाचं गाव, मावशीचं गाव असं असते की नाही? आपण त्या कासवासारखा आहोत. कोणासारखा आहोत? कासवासारखं. कारण नित्य नियमाने आपण रोज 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 शाळेत येलो. शाळेत आल्यानंतर आपण इथून नवीन नवीन गोष्टी शिकलो आणि या शिकलेल्या गोष्टी आता आपल्याला घरी जाऊन चांगल्या आपल्या वर्तनात बदल करायचा आहे, नाही का? इथे आपल्याला सांगितलं काय, चांगल्या सवयी पण शिकवल्या असतील, बरोबर? हा, अभ्यासाच्या सवयी शिकवल्या असतील, नाही का? म्हणजे आपण सगळेजण चांगले झालो आणि या शिबिरामधून ह्या ज्या गोष्टी आपण शिकलो त्या गोष्टींचा आपल्याला फायदा पुढे होईलच. बरं, आपण ज्या गोष्टी शिकलो त्या सगळ्या गोष्टीमध्ये आवडती गोष्ट कोणती एखादी? मला एक गोष्ट आवडली होती.
म्हणजे आतापर्यंत आपण शिबिरातून ज्या ज्या गोष्टी शिकल्या.